मायानगरी मुंबई इथे प्रत्येकजण येतो आपले नशीब आजमावायला आणि इथे कष्ट करणारा बनतो करोडपती. अडतीस वर्षापूर्वी देखील कराडच्या शांताबाई यांच्या पतीचं निधन झालं आणि त्या एकाकी पडल्या. जगण्यासाठी कुणीच साथ देत नव्हतं आणि कराडमध्ये उदरनिर्वाहासाठी कोणताही पर्याय उरला नसल्याने शांताबाईंनी आपली एकुलती एक मुलगी कराडमध्येच आईकडे सोडली आणि आपले नशीब आजमावण्यासाठी त्या मुंबईत आल्या. मुंबईत देखील त्यांना कोणते काम मिळत नसल्याने आणि व्यवसायासाठी पुरेसे पैसे नसल्याने अखेर त्यांनी भीक मागायचा धंदा सुरू केला. याच धंद्यातून त्या दर महिन्याला तीस ते चाळीस हजार रुपये कमवायच्या. मुलीकडे दर महिन्याला पंचवीस हजार रुपये पाठवायच्या. यातून मुलीने कराडसारख्या भागामध्ये तीन एकर शेत जमीन घेतली तर अनेक प्लॉट घेतले. यामध्ये अनेक घरे बांधून ते भाड्याने देखील दिले. यातून त्यांना चांगले उत्पन्न मिळू लागले. याच भिकेतून प्रॉपर्टी झाली आणि उत्पन्नही मिळू लागले. एकुलत्या एक मुलीचे लग्न देखील त्यांनी थाटामाटात लावून दिले. एवढे कमवून देखील शांताबाईने मुंबई सोडली नाही. त्या मालाड भागातील बंदराजवळ भाड्याच्या घरात राहत होत्या. त्या कुणाच्या आधीमधी नव्हत्या, नाही कुणाच्या भानगडीत. पण अशा निष्पाप शांताबाईवर अखेर वाईट वेळ आली. तिचा तिथेच राहणारा बैजू महादेव मुखिया वय पंचेचाळीस या व्यक्तीने धारदार हाताने गळ्यावर वार करून तिचा निर्घृण खून केला आणि त्याच खोलीत टाकून तो फरार झाला. शांताबाईच्या मृतदेहाची दुर्गंधी सुटल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी जवळपास असणाऱ्या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारावर त्याला अटक केली. मात्र याचं कारण अजून तरी स्पष्ट झालं नसलं तर आयुष्यभर कष्ट करून तिच्या पदरी काय मिळालं हा प्रश्न प्रत्येक कराडकरांना सतावत आहे. तिनं स्वतःचा देह झिजवत इतरांचे कल्याण केले, मात्र आयुष्यभर भीक मागण्यातच घालवलं हे दुर्दैव म्हणावं लागेल.